छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यात लोहगाव येथे अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त परिसरातील प्रत्येक गावामध्ये मोठा उत्साह पाहण्यास मिळालाय. श्रीराम मंदिराची साफसफाई करून मोठी सजावट करण्यात आली आहे. त्यानंतर प्रभू श्रीराम सीता यांची पालखीची गावभर मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी महिला यांनी पालखीची पूजा केली आहे. तसेच छोट्या चिमुकल्या यांनी श्रीराम प्रभू आणि सीता यांची वेशभूषा केली आहे. तसेच भजनी मंडळ यांनी भजन अभंग गायली आहे. यावेळी महिला पुरुष मोठ्या संख्येने सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.